राज्यातील कोणत्याही सरकारी कामासाठी आता किमान पन्नास टक्के कृत्रिम वाळू किंवा एम सँडचा वापर अनिवार्य असेल. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यात हा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला.
एम सँडचा वापर वाढल्यानं अवैध वाळू तस्करीला आळा बसेल, असंही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी स्पष्ट केलं. एम सँड क्रशर प्रकल्पांच्या स्थापनेसाठी सरकार सार्वजनिक जमीन उपलब्ध करून देईल, त्यामुळे रॉयल्टीमध्ये लक्षणीय घट होईल. शिवाय एम सँड क्रशर प्रकल्पांना सरकारी अनुदान आणि उद्योग उभारणीसाठी आवश्यक असलेले इतर सर्व फायदे मिळतील, असंही बावनकुळे म्हणाले. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं की या सरकारच्या निर्णयानं पर्यावरणपूरक आणि शाश्वत विकासाला चालना मिळेल, तसंच सरकारी प्रकल्पांसाठी आवश्यक असलेल्या वाळूचा पुरवठा सुलभ होईल, असंही ते म्हणाले.
क्रेशरची जी डस्ट आहे ते एम सँड म्हणते. क्रशरची डस्ट एम सँड नाही आहे. एम सँडचा वेगळा क्रेशर येतो, तो क्रेशर लावून सँड तयार केली आणि त्याला पन्नास टक्के आता आम्ही शासकीय बांधकामाला कंपल्सरी केला आहे. नदीची वाळू ही पन्नास टक्केपर्यंत आणि एम सँड पन्नास टक्के हे कंपल्सरी केलं आहे. पी डब्ल्यू डी इरिगेशन सर्व कामांना, पी डब्ल्यू डीच्या सर्व कामांना, झेडपीच्या सर्व कामांना. जो व्यक्ती एम सँड गव्हर्नमेंट जागेत टाकायचं असेल तर गव्हर्नमेंट जागा त्यांना पाच एकर मिळेल, प्रायव्हेट जागेत तर प्रायव्हेट जागा मिळेल, कलेक्टर त्यांना अ, परवानगी देईल. पण एम सँडचा क्रेशर ज्यांनी टाकला त्याला रॉयल्टी दोनशे रुपये आहे, चारशे रुपये कमी केली आहे रॉयल्टी. आणि जेवढ्या इंडस्ट्रीचा बेनिफिट आहे, इंडस्ट्री टाकताना जी एस टीचा बेनिफिट, विद्युत शुल्काची माफी, जे काही आठ नऊ बेनिफिट जे इंडस्ट्री टाकताना आपण एम I D सीमध्ये देतो, तसे बेनिफिट आपण एम सँडमध्ये देणार आहोत.